तुम्हाला वाटत असेल मी का असं मध्ये फिरतो गणपतींच्या, तर तुम्हाला मी सांगतो, चला.
तर जय श्रीराम मित्रांनो, आज तुमचं SK ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज जायचं होतं आपल्याला गणपती बघायला, त्याच्यामुळं पटकन आवरलं सगळं, आवरून मग गाडीवर बसून निघालो गणपती बघायला आज, कारण की 2 दिवसावरतीच ganesh chaturthi आहे, त्याच्यामुळं गणपती पण घेऊन यायचे होते. त्याच्यामुळं काय आलोत गणपतीच्या ठिकाणी. गणपतीच्या ठिकाणी आल्यानंतर मग काय आपले गणपती बाप्पा रेडी होत होते, कारण की आणखीन पेंट राहिला होता, त्याच्यामुळं पेंट वगैरे चालू होता. आमचे गणपती बाप्पा हे आहेत, यांना पण पेंट चालू होता. मग पेंट झाल्यानंतर घेऊन जाऊन आम्ही थांबलो. चला म्हणलं दुसरे गणपती पण बघून घेऊत. मग काय मधले गणपती बघितले, भरपूर म्हणजे भरपूर गणपती होते, 500-600 गणपती होते. पटकन गणपती वगैरे बघून मग निघालो आम्ही चूज करून गणपती. गणपती चूज करून निघालो. मग चला म्हणलं फटाके बिहूत गणपतीसाठी आगमनासाठी. चला म्हणलं मग तिथं आलो. तिथं आलेल्या थार दिसली, थार बघितली. मग बघू शकता हे फटाके. तुम्ही जर फटाके घेतले नसतील तर कमेंटमध्ये सांगा, आणि घेतले असतील त्यांनी पण कमेंटमध्ये करून सांगा. आणि डेकोरेशनसाठी पण बघितलं तर हे बघा तुम्ही आमच्या हातात, माझ्या हातातलं बघा, हे डेकोरेशनसाठी मस्त आहे. गणपतीच्या बाजूला दोन्ही साईडला लावायचे. हे पण घेतले, हे पण घेऊन काय मग स्वराला फटाके घेतले दिसले, फटाके घेऊन मी घेतले हातामध्ये आणि चला म्हणलं घराकडे जाऊ. मग काय घराकडे आलो. घराकडे आल्यानंतर बघू फटाके कसे आहेत, मस्त वाटतात की नाही, कसे आहेत बघावं म्हणलं. फटाके तर मस्त होते. आणि तुम्ही जर गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी केली नसेल तर लवकरात लवकर तयारी करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर कमेंट करा. तर भेटूया उद्या.